हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. आज आपण संख्यांचा चढता क्रम आणि उतरता क्रम पाहणार आहोत. आता संख्या पहा, मी या ठिकाणी संख्या लिहितो, त्यांचा संख्यांचा चढता क्रम कोणता येईल, उतरता क्रम कोणता किंवा तो कसा तयार करायचा आपण पाहणार आहोत. पहा, 67 संख्या लिहायच्या आहेत तुम्ही. 76, 81, आणि 59 या अंकांचा चढता क्रम आणि उतरता क्रम लावायचा आहे. आता या ठिकाणी पहिल्यांदा आपल्याला चढता क्रम म्हणजे काय? चढता क्रम म्हणजे आपण घरामध्ये जाताना चढत जातो, म्हणजे पायऱ्या चढत जातो. मग पहिल्यांदा आपण खालच्या पायरीवरती असतो, नंतर वरच्या पायरीवर जातो, नंतर वरच्या पायरीवर जातो, नंतर वरच्या पायरीवरती जातो. मग अशा पद्धतीनं जेव्हा चार अंकी संख्यांचा, चार संख्यांचा उतरता क्रम लावतो तेव्हा त्यामध्ये सुरुवातीला सर्वात लहान संख्या लिहायची, नंतर त्यापेक्षा मोठी, नंतर त्यापेक्षा मोठी, नंतर सर्वात मोठी, अशा पद्धतीनं संख्या लिहिल्या जातात. आपण इथं चार संख्या आहेत, आपण जरा एक कमी करू वाटल्यास, नाही काही गरज नाही आहे, चार अंकीचंही काय अवघड नाही आहे, अगदी सगळ्यांना येण्यासारखं आहे. आता जेव्हा संख्यांची तुलना करायची असते तेव्हा किती अंकी सगळ्या संख्येत पहा, ही 2 अंकी आहे, ही 2 अंकी आहे, ही 2 अंकी आहे, ही 2 अंकी आहे. मग जेव्हा या संख्यांचा चढता क्रम किंवा उतरता क्रम लिहायचा तेव्हा त्या संख्या एकाखाली एक लिहून घ्या. उदाहरणार्थ 67, 76, 81, 59 यांचा अर्थ काय? 67 म्हणजे 60 अधिक 7 67, 76 म्हणजे 70 अधिक 7 6 76, 81 म्हणजे 80 अधिक 1 81 आणि 59 म्हणजे 50 आणि 9 59. मग याच्यामध्ये सर्वात लहान संख्या कोणती? तर हे पाहताना एककाकडनं तुलना करायची नाही की ती एक आहे म्हणजे हा सगळ्यात लहान नाही. तर इथं तुलना करायची दशकावरून. सगळ्यात मोठं स्थान एकक दशकाचं आहे, मग दशकावरून तुलना करा. दशकामध्ये सर्वात लहान कोण आहे? मग दशकावरून तुलना केली की तुम्हाला लक्षात येईल. इथं तुम्हाला 67 म्हणजे 10 10च्या 6 माळा आणि 7 येतात.
इथे 76 म्हणजे 10-10च्या 7 माळा आणि 6 येतात. 81 म्हणजे 10-10च्या 8 माळा आणि 1 येतात. 59 म्हणजे 10-10च्या 5 माळा आणि 9 येतात. मग सगळ्यात कमी कुठे, सगळ्यात लहान कोणते? तर दशकावरनं तुलना करा. इथं दशकाच्या 6 माळा आहेत, इथं दशकाच्या 7 आहेत, इथं दशकाच्या 8 आहेत, इथं दशकाच्या 5 आहेत. मी कमीत कुठं माळा मिळतील तुम्हाला? दशकाच्या इथं 5च माळा कमी मिळतील, म्हणजे कमी आहेत. मी सगळ्यात लहान संख्या कोणती येईल? 59. आता यांचा चढता क्रम लावताना पहा, चढता क्रम पहिल्यांदा सर्वात लहान संख्या लिहा. सर्वात लहान संख्या 59 आहे. नंतर 59 झाकून टाका. मग आता याच्यामध्ये राहिलेल्यामध्ये सगळ्यात लहान कोणती? 59 पेक्षा मोठी. आणि मग सगळ्यात लहान या 3 मध्ये सगळ्यात लहान कोणती येईल? 67. की इथं दशक आहे 6 7 8, म्हणजे यातले 6 लहान आहेत, म्हणजे सगळ्यात त्यापेक्षा लहान येणार आहे 67. आता या दोन संख्यांमध्ये, आता ही लिहिली ही लिहिली, आता या दोघांमध्ये लहान कोणती आहे? 76 आणि 81. म्हणजे याच्यामध्ये दशकस्थानी 7 आहे, इथं दशकस्थानी 8 आहे, म्हणजे यात लहान कोणती येणार आहे? 76. आणि मग राहिलेली सर्वात मोठी येणार आहे 81. मग याच्यामध्ये हा चढता क्रम लावताना आपल्याला तुलना करताना पहिल्यांदा त्या किती अंकी संख्या पहा. एक अंकीपेक्षा दोन अंकी संख्या मोठ्या असतात, दोन अंकीपेक्षा तीन अंकी संख्या मोठ्या असतात, तीन अंकीपेक्षा चार अंकी सगळ्या संख्या मोठ्या असतात. तर या पद्धतीनं पाहणं गरजेचं आहे. जर या ठिकाणी दशकस्थानी सारखा अंक असेल तर मग एककावरनं तुलना करावी लागते, पण इथं दशकस्थानी सर्व अंक वेगळे वेगळे होते. या ठिकाणी दशकस्थानी 5 आहे म्हणून सगळ्यात लहान, त्यापेक्षा मोठे 6, त्यापेक्षा मोठे 7, त्यापेक्षा मोठे 8, आणि मग त्याच्यावरनं संख्या दशकस्थानी 5 म्हणजे ही सगळ्यात लहान संख्या 59 आहे, याच्यापेक्षा मोठी 67 आहे, त्यापेक्षा मोठी 76 आहे आणि त्यापेक्षा मोठी 81. मग याचा चढता क्रम तुम्हाला या पद्धतीने इथे 59 पेक्षा मोठे 67 आहेत, मग 59 लहान 67 पेक्षा, 67 लहान 76 पेक्षा, 76 लहान 81 पेक्षा. हे लिहिणं गरजेचं नाही, कारण आपल्याला प्रश्न काय विचारला जातो, आपल्याला इथं असं की याच्यामध्ये चढता क्रम 59, त्यापेक्षा मोठे 67, त्यापेक्षा मोठे 76, त्यापेक्षा मोठे 81 मध्ये ही चिन्ह दाखवण्याची गरज भासत नाही. पण हे तुम्हाला मी दाखवलं की हे कसं वाचन करायचं असतं त्याचं, की 59 लहान 67 पेक्षा, 67 लहान 76 पेक्षा, 76 लहान 81 पेक्षा, या पद्धतीनं त्याची मांडणी करायची असते. आता हा चढता क्रम झाला, म्हणजे सगळ्यात लहान, त्यापेक्षा मोठी, नंतर त्यापेक्षा मोठी, नंतर त्यापेक्षा मोठी. आता यांचा उतरता क्रम कसा लिहितात? उतरता क्रम म्हणजे आपण पायऱ्या उतरत जाणार आहे. म्हणजे पहिल्यांदा सगळ्यात मोठी पायरीवरती आपण वरच्या पायरीवर असतो, नंतर खालच्या पायरीवर येतो, नंतर त्याच्या खालच्या पायरीवर येतो, नंतर त्याच्या खालच्या पायरीवर येतो. म्हणजे सर्वात पहिल्यांदा कोणती लिहिली पाहिजे? सर्वात मोठी. मग सर्वात मोठी कोणती आहे? 81. सर्वात मोठी 81. त्यापेक्षा लहान 76 आहे, त्यापेक्षा लहान 76 आहे, त्यापेक्षा लहान 67 आहे आणि सर्वात लहान 59 आहे. हा यांचा कसला क्रम आहे? उतरता क्रम. या पद्धतीनं चढता क्रम उतरता क्रम आपल्याला लिहायचा आहे. आता मी पुढल्या घेतो. आता 3 अंकी संख्या घेऊ आपण. पहा, 546, 98, 199, 1234. आता यांचा चढता क्रम आणि उतरता क्रम लावायचा आहे. चढता क्रम आता या ठिकाणी आणि उतरता क्रम दोन्ही आपल्याला लावता आला पाहिजे. सोपा आहे, चढता क्रम लावणं सोपं आहे, उतरता क्रम लावणं सोपं आहे. चढता क्रम लावताना काय करायचं, सगळ्यात लहान अगोदर लिहायची. मग या संख्या तुम्ही एकाखाली एक लिहून घेतल्या. आता हे सुरुवातीला एकाखाली एक लिहून घ्या आणि मग कच्चं काम ते व्यवस्थित समजून घ्या. नंतर नुसतं केवळ डोळ्याने पाहून देखील आपल्याला या गोष्टी समजायला लागतात. 546 लिहा. आता त्याच्या खाली दुसरी संख्या लिहिताना एककाखाली एकक आणि दशकाखाली दशक अशाच लिहायच्या. आता ही 98 आहे, म्हणजे इथे ही 3 अंकी आहे, आता ही 2च अंकी आहे, म्हणजे या ठिकाणी एककाखाली एकक आणि दशकाखाली दशक अशा पद्धतीने 98 लिहिले पाहिजेत. 199 3 अंकी आहे, मी ते लिहिताना शतकाखाली शतक येईल, दशकाखाली दशक येईल, एककाखाली एकक येईल. आणि ते 1234 4 अंकी आहे, मग इथे हजाराचं नवीन घर 1234. आणि मग याच्यामध्ये आपल्याला सर्वात लहान संख्या, सर्वात मोठी संख्या. आता सर्वात लहान ही 3 अंकी, ही 2 अंकी, ही 3 अंकी, ही 2 अंकी. मग सगळ्यात लहान कोणती असणार आहे? 2 अंकी संख्या.
98, त्यात 1 मिळवले 99, त्यात 1 मिळवले 100, म्हणजे 3 अंकी सगळ्यात लहान 100 येते. मग ही तर 2 अंकी म्हणजे 100पेक्षाही लहान आहे. मी सगळ्यात लहान कोणती येणार आहे? 98. म्हणजे हे केवळ डोळ्याने देखील आपल्याला कळायला लागतं 98. याच्यापेक्षा मोठी आपल्याला बघायची आहे. आता ही 1 नंबरला ही सगळ्यात लहान आली, मग या दोघांमध्ये ही 3 अंकी, ही 3 अंकी, मग याच्यामध्ये तुलना करताना एककावरनं दशकावरनं तुलना नाही करायची. एकावरनं इथं 6 आहेत, इथं 9, 9 मोठे आहेत, तसं नाही. सगळ्यात मोठं स्थान कोणतं आहे? शतकाचं. म्हणजे शतक स्थानी किती आहेत? 5 शतक, इथं 1 शतक, म्हणजे 500 आणि 100, म्हणजे शतकाच्या 5 तुम्हाला लाडू येतील, इथं एकच लाडू येणार आहे. मग यात मोठे कोणते, लहान कोणते? मग याच्यामध्ये लहान येतील ती 1 शतक, म्हणजे ही 2 नंबरला येणार आहे, ही 3 नंबरला येणार आहे, याच्यापेक्षा ही मोठी आणि त्यापेक्षा मोठी ही 4 अंकी आहे, म्हणजे सर्वात मोठी येणार आहे. मग सगळ्यात लहान येते 98, त्यापेक्षा मोठी येणार आहे 199, त्यापेक्षा मोठी येणार आहे 546 आणि सर्वात मोठी येणार आहे 1234. अशा प्रकारे या 4 संख्या आपल्याला मांडता येतात. हा चढता क्रम झाला. 98 लहान 199 पेक्षा, 199 लहान 546 पेक्षा, 546 लहान 1234 पेक्षा. आता याचा चढता क्रम, ही सगळ्यात लहान, त्यापेक्षा मोठी, त्यापेक्षा मोठी, त्यापेक्षा मोठी. आता उतरता क्रम लावताना सर्वात मोठी अगोदर, मग सर्वात मोठी कोणती आहे? 1234. मध्ये अंतर ठेवा, सगळे चिकटून मध्ये पहा, दोन्ही संख्यांमध्ये मी अंतर ठेवलेलं आहे, म्हणजे वेगळ्या वेगळ्या संख्या दिसल्या पाहिजेत. याच्यापेक्षा लहान आहे 546, याच्यापेक्षा लहान आहे 199 आणि सर्वात लहान आहे 98. मग याचं वाचन कसं होईल? 1234 मोठे 546 पेक्षा, 546 मोठे 199 पेक्षा, 199 मोठे 98 पेक्षा. या पद्धतीनं हा उतरता क्रम लिहिला. मी या पद्धतीनं चढता क्रम उतरता क्रम आपल्याला लिहिता येतो. आता त्याच्यामध्ये 3 अंकी संख्या, आता 4 अंकी संख्यांमध्ये बघू की आता या संख्या वाचन अवघड नाही आहे खूप. तुम्हाला थोडंसं आता आपण मी तर 10 अंकी संख्यापर्यंत वाचन शिकवलेलं आहे. आपण 10 अंकी संख्या देखील आपल्याला वाचायला येतात. मग 10 अंकी संख्या देखील आपण वाचन करू शकतो. मग हे तर काहीच नाही अडचणीचं, म्हणजे अगदी पहिलीला देखील आपली मुलं वाचतात ही. आता पुढील पहा, हां पुढील गणित घ्या. 2359 2359, यानंतर घ्या 2546, 2546 आणि नंतर घ्या 2145. तीन संख्या दिलेत. आम्ही याचा प्रश्न विचारतो की सर्वात मोठी संख्या कोणती, सर्वात लहान संख्या कोणती, पहिली आणि शेवट सर्व चढता क्रम मांडला तर पहिल्या आणि शेवटच्या संख्येची बेरीज किती, पहिल्या आणि शेवटच्या संख्येची फरक किती, असे प्रश्न विचारतात. मध्यभागी कोणती संख्या येईल, म्हणजे चढता क्रम उतरता क्रम लावता येणं अगोदर महत्त्वाचं आहे. आता या तीन संख्यांचा आपल्याला चढता क्रम उतरता क्रम लावायचा आहे. तुम्ही काय करा, या संख्या एका खाली एक मांडून घ्या. आता हुशार मुलाला हे करावं लागत नाही. 2359, 2546, 2145. आता याच्यामध्ये आपल्याला काय पाहिजे, चढता क्रम पाहिजे. मग सर्वात लहान बघायचं, सगळ्यात मोठं स्थान एकक दशक शतक हजार, इथं हजार स्थानी 2 आहेत, इथं हजार स्थानी 2 आहेत, इथं हजार स्थानी 2 आहेत. यातले लहान कोणते, लहान मोठे इथं ठरवता येत नाहीत. मग याच्यापेक्षा लहान स्थान बघायचं शतकाचं. इथं शतक स्थानी किती आहेत, हे हजाराचं स्थान आहे. सगळीकडे हजार 2 2 2 आहेत, त्यात लहान मोठा लहान 2 मोठा 2 करता येत नाही. मग हा शतक स्थानी, मग शतकस्थानी इथे 3 आहेत, इथे 5 आहे, इथे 1 आहे. मग लहान कोणते, 1. म्हणजे सगळ्यात लहान संख्या कोणती येणार आहे, 2145. याच्यापेक्षा मोठी कोणती येणार आहे, याच्यापेक्षा मोठी या दोघांमध्ये लहान कोणती, 2359. आणि सर्वात मोठी कोणती येणार आहे, 2546. या पद्धतीनं आपल्याला या संख्यांमध्ये लहानात लहान मोठ्यात मोठी हे पण ओळखता येतं. यांचा चढता क्रम लावला आपण. आता उतरता क्रम काय करायचं, संख्यांचा उतरता क्रम म्हणजे सगळ्यात मोठी अगोदर लिहायची. मग सगळ्यात मोठी कोणती आहे, 2546, 2546. त्यापेक्षा लहान कोणती आहे, 2359. आणि सर्वात लहान कोणती आहे, 2145. सर्वात लहान आहे 2145. या पद्धतीने यांचा उतरता क्रम आपल्याला लावता येतो. अशा पद्धतीने चढता क्रम उतरता क्रम आपल्याला करता येतो. आता अजून एक गणित घेऊया आपण.
पहा, 6289, 6289, 5372, 8100, 8123 आणि 4892. ह्याच्या एककावरनं पाहिजे नाही की इथे एकक स्थानी 2 आहे म्हणजे सगळ्यात लहान, तर नाही, तर सगळ्यात मोठं स्थानावरनं बघायचं. आता हे डोळ्याने करता आलं पाहिजे. सर्व अगोदर पहा किती अंकी संख्या आहे, 4 अंकी आहे, 4 अंकी आहे, 4 अंकी आहे, 4 अंकी, सगळ्या 4 अंकी. मग यात 3 अंकी असती तर सगळ्यात लहान आली असती, 5 अंकी असती तर मोठी आली असती. म्हणजे जे या ठिकाणी सगळ्यापर्यंत अंक किती अंकी संख्या आहे ते बघायचं की 4 अंकी संख्या आहे. मग यातलं मोठं स्थान हजाराचं 6 आहेत, इथं हजाराचं मोठं स्थान 5 आहे, इथं हजाराचं मोठं स्थान 8 आहे, इथं हजाराचं मोठं स्थान 4 आहे. मग यात सगळ्यात मोठी कोणती? 8 हजाराचं स्थान असणार आहे. सगळ्यात लहान कोणती? 6, 5, 8, 4, म्हणजे सगळ्यात लहान 4 असणारा. म्हणजे सगळ्यात लहान कोणती येईल? 4892 ही सर्वात लहान संख्या आहे. याच्यापेक्षा मोठी 6000, 5000, 8000, यामध्ये 5000 येईल, 5372. याच्यापेक्षा मोठी 6289 आणि सर्वात मोठी येणार आहे 8123. हा झाला चढता क्रम. आता उतरता क्रम करताना पहिल्यांदा सर्वात मोठी संख्या, नंतर त्यापेक्षा लहान, त्यानंतर त्यापेक्षा लहान, नंतर त्यापेक्षा लहान. चढता क्रम म्हणजे ascending number, ascending order, आणि उतरता क्रम म्हणजे डिसेंडिंग ऑर्डर. मग यात सगळ्यात मोठी उतरता क्रम लावायचा, सर्वात मोठी येईल 8123, याच्यापेक्षा लहान येईल 6289, सर्व त्यापेक्षा लहान येईल 5372 आणि सर्वात लहान येईल 4892. या पद्धतीने यांचा उतरता क्रम लावला जातो. या पद्धतीने आपण चढता क्रम आणि उतरता क्रम या थोडीशी अवघड पद्धतीची गणितं पुढील भागामध्ये पाहूया. धन्यवाद.